तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका आजच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून डायरेक्ट. तर मित्रांनो नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग थोडा लेट आहे पण थेट आहे. तर मित्रांनो
तर मित्रांनो, खास काहीतरी बनवलं.
तुम्हाला मी सांगू इच्छितो की काहीतरी विशेष आणि खास मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. त्यासाठी तुम्हाला आधी तर माझ्या पोस्टमध्ये जायला लागेल. भरपूर जणांना कदाचित नोटिफिकेशन गेली असेल त्या गोष्टीची, पण ज्यांना माहीत नसेल त्यांनी माहीत करून घेणे खूप आवश्यक आहे. आणि आता बाकीची आमच्या व्हिडिओची क्लॅरिटी कशी आहे ते सांगा. आणि तुम्हाला मी आता एक गोष्ट सांगतो की काहीतरी गोष्टी आपल्याला स्वतः कराव्या लागतात, निर्णय घ्यावा लागतात आणि ते निर्णय घेतल्यानंतर थोडं भारी वाटतं, तसंच मला वाटतंय. आणि आता वाजले दुपारचे 2, तर आमच्या मॅडमनी अजून स्वयंपाक केलेला नाहीये.
केलेला आहे, तुम्हाला खायचा नाही.
हे बघा, अजून स्वयंपाक केलेला नाहीये, अजून पण किचन मध्येच आहे.
तुम्हाला खायचा नाही ना मी केलेला स्वयंपाक.
हे बघा, काय खायचं नाही मला बाहेरचं.
तुम्हाला बाहेरचं आवडतं खायला. बरं समोसा.
हे मॅडमनी मला काय सांगितलं आता की तुम्ही एक काम करा म्हणे, मला आहे ना समोसे घेऊन या म्हणे, समोसे. तर ह्यांना बाहेरचं खायला आवडतं, यांनी मला माझ्याकडनं आता बाहेरचं मागवलं होतं खायला. कुठे गेले ते?
खाल्लं मी.
खाऊन पण घेतलं बघा, किती खाऊन पण घेतलं आहे का.
मग.
आणि आता तुम्हाला मी एक सांगू इच्छितो गोष्ट, त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कॅमेरा थोडा जास्त फिरतोय. आता आम्ही दोघं जण वरच्या कमी म्हणजेच किचनमध्ये आहोत दोघं पण.
आणि मी 2 दिवसापासून गाऊन घालते. कसे दिवस
हा, तर तिने आता गाऊनच घालून चालू केलं.
चालू केलेलं.
ती बिलकुल आता तिने ते एकदम म्हणजे काय म्हणतात त्याला, सोडून दिले, लाज शरम सब छोड दिए और अब डायरेक्टली आ गए गाऊन पे.
वेळ आली माझ्यावर, काय करणार, वेळ आली माझ्यावर.
विषयच नाही आता गाऊन.
एवढे 2 महिने घालणार, 1-1.5 महिने.
गाऊन ती काय करते आता बाहेर बी गाऊनवरच येते, विषयच नाही काही. ती बिलकुल घाबरतच नाही आता बाहेर जायचं, गाऊनवर फिरायचं मस्तपैकी.
मला काही नाही वाटत.
आणि रात्री मी एक प्रॅक्टिस करीत होतो पण ते फेल झालं, त्याचा व्हिडिओ नाही शूट करता आलं मला.
काय
मी रात्री चुलीवरती मॅगी बनवत होतो पण ती मॅगी सक्सेस नाही झाली, कारण ते आगच लागलं नाही आणि ते बरोबर मांडली पण नव्हती.
<laughs> शेवटी फेकून दिली
ह्याच्या आधी मी एक माझ्या मित्रासोबत केलं होतं, मेणबत्तीवरती मॅगी बनवली होती आणि ती सक्सेस झाली होती, आम्ही खाल्ली पण होती.
मग मेणबत्तीवर.
आणि ते भरपूर दिवसापूर्वीची गोष्ट आहे, कमी कमी 6 ते 7 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती केलेली. कारण मी ज्यावेळेस मुंबईला राहायचो त्यावेळेस माझा मित्रपरिवार पण भरपूर होता आणि आम्ही सोबतच जास्त टाईम स्पेंड करायचो. त्याच्यामुळे कसं आहे, मित्राचा रूम पण होता एक, त्या रूममध्ये आम्ही काय बी कुटाने करायचो, एक्सपेरिमेंट, काहीतरी खायला बनव, हे कर ते कर. आणि बाकी शिवानी बघा काय आणलं ते, काहीतरी खाणं चालूच असते, काही ना काही तोंड चबर चबर चालूच.
माझं खाणं चालू असतं काय.
तर मित्रांनो मला तुम्हाला ॲक्च्युली आज होम टूर द्यायचा होता, पण होम टूर जे आहे ते तर देऊनच टाकतो आता मी ह्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला लास्टपर्यंत बघा आणि आता चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून एक आनंदाची बातमी म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्ही एक चॅनल ओपन केलेलं आहे ज्याचं नाव आहे
DSK.
नाही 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 नाही, चुकलं चुकलं, फूड विथ DSK. तर अशा नावाचं चॅनल आहे, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता. सबस्क्राईब करा तिकडे जाऊन त्या चॅनलला पण आणि ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि तिकडे
तुम्हाला मी केलेली भाजी खायला काय होतं? कारल्याची भाजी सेहत के लिए अच्छी होती है.
हिने कारल्याची भाजी केली, ती मला ती आवडत नाही. ती कोणीच नाही खाल्ली, तुम्हाला सांगतो, कोणीच नाही खाल्ली.
त्यात बघा काय आहे का. सगळ्यांनी खाल्ली दोन दोन टाइम, तुम्हीच नाही खाणार म्हणून.
नाही, कोणीच नाही खाल्ली. मला असं खाली माहीत पडलं की कोणीच कारल्याची भाजी खाल्लेली नाही.
खाल्लेली आहे. पप्पांनी खाल्ली, ताईनी खाल्ली, मी खाल्ली, मम्मीने पण खाल्ली.
मला तर आवडत नाही कारल्याची भाजी. पप्पाला आवडती, मला नाही आवडत. मला नाही आवडत बाबा कारल्याची भाजी. माझ्यासाठी मस्तपैकी थालीपीठ चालू आहे.
नखरे करता तुम्ही.
काय म्हणते त्याला, धिरडं. तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा मला. आणि इकडे बघा मस्तपैकी छान छान आहे बघा, त्याच्यावरती कांदा बिंदा एकदम एक नंबर. आणि आता ते नवीन जे चॅनल खोललेलं आहे त्याच्यावरती पूर्ण रेसिपी, फूड ब्लॉग आणि पूर्ण जवळपास आपल्या इकडे भरपूर जणांचं म्हणणं असं आहे की आमच्या इकडं म्हणजेच आमच्या जालन्यामध्ये खायला चांगलं भेटत नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की खरंच जर काही जागा जर सापडून काढल्या तर जालन्यातील कोणी सबस्क्रायबर असेल किंवा काय असेल तर त्यांना माहीत पडेल की भरपूर सारे मी आता एक काम करणार आहे, भरपूर जागावर स्वतः व्हिजिट करणार आहे, स्वतः खर्च करणार आहे, म्हणजे स्वतः इन्व्हेस्ट करेल, तिथली टेस्ट चेक करेल आणि त्याचा ओरिजिनल जो रिव्ह्यू आहे तो मी माझ्या त्या दुसऱ्या चॅनलवरती येणार आहे. खाण्याच्या गोष्टी येणार त्याच्यावरती, त्याच्यावरती सगळं येणार. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला होम टूर येणार आहे, टेन्शन नाही घेऊ, सगळं दाखवणार मी, पुढे दाखवणार आहे. आणि तुम्हाला सांगतो खाण्याच्या गोष्टी, त्यात तुम्हाला सांगतो शिवानीच्या थोडेफार रेसिपी पण येतील, मम्मीच्या थोडेफार रेसिपी पण येतील, माझ्या थोडीफार रेसिपी पण येतील. पूर्ण ऑलराऊंडर रेसिपीच्या बाबतीत आहे, फक्त खायच्या गोष्टी त्याच्या चॅनलवरती.
मोबाईलला क्लिअरिटी यायला लागली वाटतं.
तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता आपला होम टूरला सुरुवात करतो मी. चला डायरेक्ट मी मुद्द्यावर येतो आता, नाही का, जास्त वेट नाही करायला लावत तुम्हाला मी, नाही तर परत माणसानं बाबा दादा फक्त म्हणतो काही कारण नाही.
आणि कमेंटमध्ये सांगा त्यांना
पण आपलं ते दुसरं चॅनल पण चालू झालेलं आहे. हां, कारल्याची भाजी मला आवडत नाही.
कारल्याची भाजी खायला सांगा.
कारल्याची भाजी अजून कोणाला आवडत नाही त्यांनी कमेंटमध्ये सांगा, नो कारला असं कमेंट करा माझ्यासाठी.
चांगली असती खाल्लेली. यस यस, कारले
सगळ्यांनी माझ्या बहिणींनी माझ्यासाठी कमेंट करा ती.
तुमच्या सेहतसाठी चांगलं आहे ते, माहिती का?
आणि नको माझी सेहत आहे ना, मी आता बिघडवायच्या मार्गावर आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट फूडचं चॅनल उघडले. मी फक्त त्याच्यावरती खायच्या गप्पा आणि खायचं जेवणार. आणि मोस्टली म्हणजे भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे की जालन्यामध्ये खायला भेटत नाही चांगलं, जालन्यामध्ये टेस्ट नाही आहे, तर त्यांच्यासाठी हे स्पेशल आहे की जालन्यात काय भेटतं ह्यासाठी तुम्हाला माहीत पडेल तिकडे की काय भेटतं जालन्यात आणि काय नाही. जे बाहेर भेटत नाही ते इकडे भेटतं आणि जे इकडे भेटतं ते तिकडे भेटत नाही. तो विषय वेगळा आहे, तुम्हाला तिकडेच माहीत पडेल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आता इथून सुरुवात करतो आपल्या, आणि शिवानी देणार आहे आता तुम्हाला माहिती सगळ्या घराची.
काय
चला इकडे बघा, आमच्या किचनपासून सुरुवात झाली आहे.
नाही.
शिवानी किचनमध्ये मस्तपैकी स्वयंपाक करत होती. मी तिला पकडलं आणि म्हणलं चल आता होम टूरबद्दल माहिती दे.
तर
तर हे बघा, हे आमचं किचन आहे.
हे आमचं किचन आहे मस्त. इथं गॅस आहे, इथं गॅस चालू आहे सध्या.
बघा गॅस वगैरे चालू आहे पूर्ण.
इथं बेसिंग आहे, असं फर्च मस्त सेटअप केले छान. इथं बाथरूम आहे, शावर वगैरे सगळं सगळं सेटअप केलं मस्त.
हा,
आणि तिकडे सगळं तिकडे गॅलरी आहे आमची.
आणि हा आमचा जो आहे ना डायनिंगचा हॉल आहे हा आमचा पूर्ण.
पूर्ण बघा किती मोठा डायनिंगचा हॉल आहे.
पण आम्ही ते कपडे सुकायला घालतो.
तर इकडे बघा, डायनिंगचा पूर्ण हॉल आहे आमचा.
आम्ही ते कपडे सुकायला पण घालतो माहिती का?
कारण आम्हाला खाली जागा नाही कपडे सुकायला.
हा, आणि जास्त कपडे राहतात ना.
हे
आणि ही आमची गॅलरी, गॅलरीत पण आमचे कपडेच दिसणार 24 घंटे, कारण आम्हाला कपडे सुकवायला
हे बघा, ही एवढी गॅलरी आहे आमची, नाही का? गॅलरी बघा, एवढी गॅलरी आहे.
आमच्या एवढ्या घराला लागले 2.5 लाख रुपये सगळं सेटअप, म्हणजे लाईट बिल ला, सॉरी, लाईट फिटिंग, परत प्लंबरचे ते ते काम.
ते वेगळे, ते वेगळे.
ते वेगळे.
प्लंबिंगचे वेगळे. फक्त लाईट फिटिंग, फरची बिरची जर धरलं प्लंबिंगचे प्लस 30,000 म्हणजे 2 लाख, कमीत कमी 70 70पर्यंत गेलं एक्झॅक्ट.
लाईट फरची, परत खिडक्या. परत ते खिडक्या वगैरे सगळं.
सगळं म्हणजे 3 लाख रुपये पकडून चला.
3 लाख.
3 लाख रुपये गेले.
सगळं लाईट फिटिंग ते सगळं, नळ फिटिंग ते सगळं पकडून 3 लाख रुपये असं.
3 लाख रुपये असं बजेट झालेलं आहे. आणि हे आहे आमचं वरचं घर.
वाटत नव्हतं 3 लाख रुपये लागते ह्याला, नाही का?
चलिए. तर इकडे बघा, तरी बी पत्राचंच आहे.
आणि मस्त पत्र्याचं असं ना का, पण लाईट फिटिंग ते वगैरे सगळं मस्त केलं.
तर
लाईट गेली वाटतं.
गेली लाईट है ना? आता लाईट गेली, त्याच्यामुळे तुम्ही थोडा वेळ थांबा, थोडा वेळ तुम्हाला भेटतो, कारण लाईट येऊन येईन तोपर्यंत खाली शूट करू शकतो, नाही तर शूट नाही करू शकत. नाही तर मग आता हा तुम्हाला वरच्या रूमचा सेटअप भेटलेला आहे. खालच्या रूमचा सेटअप तुम्हाला मी सकाळी दाखवून वाटलं उद्या, हां, उद्याच्या ब्लॉगमध्ये घेईन वाटलं तर, कारण आपण
ताई, आता थोडे दिवस राहून मग आपल्याला करमणार नाही माहिती का? आपल्या घरातलं सगळं एकदम सगळं गेल्यासारखंच वाटत नाही का?
हो.
तर आपल्याला
अजून इथं भरपूर सारे कामं बाकी, तुम्हाला सांगतो, अजून काम करायचं बाकी थोडंफार.
अजून ते फरचीमध्ये सिमेंट सिमेंट भरायचं.
ते तर होत नाही, ते चिल्लर चालू काम.
परत याला हे करायचंय, काय म्हणतात, पुठ्ठी करायची, कलर मारायचा अजून बाहेरून आपल्याला अजून तुळशी द्रवण आणायचंय ते हे करायला.
आणि भरपूर साऱ्या गोष्टी बाकी ठीक आहे. अजून भरपूर साऱ्या गोष्टी बाकी आहेत मित्रांनो, ते सगळ्या होतील त्यावेळेस तुम्हाला दाखवण्यात येतील. मम्मी आहे का? आणि इकडे मम्मी येते.
उभं राहिलेलं ते.
इकडे बघा मम्मी, हे बघा, इथं मम्मी वरती आहे. इथून आमच्या ह्या पायऱ्या आहेत. आणि काल मला एका ताईंनी कमेंट केली ती की बाबा DSK दादा, तू ह्या पायऱ्यावरनं चलत शिवानीला घेऊन ये. इकडे बघा, हे 2 फुटाच्या जागेमध्ये मी तिला काय उचलणार आहे आणि काय घेऊन येणार, सांगा बरं मग.
मला तुम्ही बार बार परेशान करत होते म्हणून मी म्हटले होते तुम्हाला.
हे सिमेंट भरा ना त्या फरशीमध्ये तो.
अरे, ते भरता येईल नंतर. तर मित्रांनो, आता हे बघा, मम्मी आलेली वरती.
काय आहे तुझं?
ते होम टूरचा व्हिडिओ देत होतो आम्ही. आम्ही मरत आता लाईट गेली तर काय करणार त्याला? लाईट गेल्यानंतर आता ऑप्शन नाही काही. खालच्या रूममध्ये काही व्हिडिओ शूट करू शकत नाही, कारण खालच्या रूममध्ये आमचा लाईट नाही आहे. लाईट नसल्यामुळं खाली टूर देऊ शकत नाही.
आत्ताच गेली वाटतं लाईट.
आपला नवीन एक चॅनल सुरू झालेला आहे.
आहे ना पण.
त्याच्यावरती दोन व्हिडिओ पोस्टेड झालेले आहेत.
लाईट आहे तर कसं काय नाही मग?
वरचे बटन दाब.
आली वाटते.
आले.
लाईट गेलीच नव्हती, तुम्ही बटन दाबलेच नाही.
गेली होती आम्ही.
नव्हती गेली.
बघा. हे दोघी सासूना काय करता यांच्यानाच माहिती.
बटन दाबून.
नाही गेली.
मस्तपैकी आता मी नवीन चॅनल सुरू केलं, त्याच्याबद्दल दोन माहिती
मग तुम्ही मी आता बनवलेली रेसिपी दाखवली नाही.
नाही, त्याच्यामध्ये नवीन नवीन फूड येणार ना, नवीन नवीन गोष्टी येणार.
बाहेरच.
कधी उघडलं तू चॅनल?
काल.
मला तर सांगितलं नाही.
केलं, ओपन केलं.
सरप्राईज द्यायचं होतं त्यांना.
फूड विथ DSK नावाचं चॅनल आहे, सबस्क्राईब करा.
फूड काय?
Food with DSK.
झालं तुमचं?
काहीतरी बनले.
तिने ते बेसन पीठ बनवलं.
मस्त वाले, मस्त वाले.
लाईट आली आता, पण व्हिडिओ खूप मोठा नाही करता मला असं वाटतं की
शॉर्टकट मध्ये व्हिडिओ काढ ना मग.
हे बघा, यांचं सुरू झालं लगेच मस्तपैकी ब्रेड
मला भूक लागली. खाऊन घ्या मग. मस्त कडक.
आणि आमची तर हा त्रास खूप मोठा आहे की कोणी पण म्हणजे गल्लीमध्ये विक्रीवाले येते, आपण त्यांना म्हणू शकत नाही, कारण सगळे आपल्या पोटा पाण्यासाठी जातात.
काय बनलं ते? लीडर. कोणाला खायला बनवलं?
मग आणि यांचं बघा काय चालतं.
मी खाते खाते आणि ताई पण खाते. अजून बनवायचं चालू आहे.
चला, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. मला एक गोष्टीसाठी सॉरी म्हणायचं आहे, कारण मी आता होम टूर देतो, तर मी होम टूर थोडं कॅन्सल करतोय. फक्त तुम्हाला वरच्या रूमची माहिती भेटलेली, तीच ॲडजस्ट करून घ्या. तुम्हाला मी पूर्ण होम टूर पुढच्या व्हिडिओमध्ये देईन.
जेव्हा पूर्ण काम होईल तेव्हा नाही अजून पुट्टी मारायची.
ज्यावेळेस पूर्ण काम होईल. नाही, काम म्हणजे ते दाखवलं तुम्हाला, आता वरची रूम दाखवून दिलेली आहे, काही विषय नाही. आता तुम्हाला जे बाकीचे आहे, तर ज्यावेळेस पूर्ण एकदम साफसुथरं होऊन जाईल, चांगलं दिसेल, त्यावेळेस मी दाखवत नको नाव, म्हणजे मला स्वतः चांगलं नाही वाटणार.
ताईला पण जा मम्मी. नको दाखवू
ते खालचे रूम बी पूर्ण गजबज झालेलं आहे, त्यामुळे मी सध्या नाही दाखवणार, तर थोडं ॲडजस्ट करून घ्या.
चांगलं झालं.
आणि यांनी मला खायला बनवलेली गोष्ट इकडे बघा, दोघी जणी स्वतःच खात बसले.
मस्त आहे.
चल.
मग या सासूना स्वतःच खात बसले, ते किती योग्य आहे पहा बरं.
वाव.
तर आता इथं व्हिडिओ मी एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाकी सबस्क्राईब करा चॅनलला आणि आपल्या नवीन चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे फूड विथ DSK, त्याच्यावरती माझाच फोटो आहे.
खायसाठी व्हिडिओ.
चला, आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा फॉलो करा, कारण त्याच्यावरती पण चांगल्या चांगल्या रील्स बघायला येणार आहेत, नाही का?
जास्त तिखट नाही टाकणार मी ताईसाठी.
चला, भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. खूप फास्ट असा व्हिडिओ मी शूट केला आहे हा, कारण तुम्हाला माहिती आहे 3-3:30 वाजता मला शूट करायचा, अपलोड करायचा असतो व्हिडिओ. पण इकडे बघा, सध्या आता वाजले, तिकडे बघा 3 वाजून 10 मिनटं झाले. त्यामुळे मी व्हिडिओ हा मध्यंतरी सोडून सेव्ह करतोय, जास्त व्हिडिओ मोठा नाही करता. आणि मधात लाईट गेली, ती परत लाईट आली, तो एक विषय झाला, त्यामुळे मी पूर्ण होम टूर नाही देऊ शकलो. तर हे अर्धा होम टूर तुमच्यासाठी. बाकी भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओमध्ये. चला.
खा.
चला.